नमस्कार बालमित्रांनो, एक छोटीशी छानशी कविता तुमच्यासाठी बरं का. कवितेचं शीर्षक आहे सोनूचं चित्र. सोनूने काढलं चित्र छान छान, सोनूने काढलं चित्र छान छान. आकाश होतं हिरवं आणि निळं निळं पान, आकाश होतं हिरवं आणि निळं निळं पान. हत्तीपेक्षा मुंगी काढली होती मोठी, हत्तीपेक्षा मुंगी काढली होती मोठी. सशापेक्षा हम्मा झाली कशी छोटी, सशापेक्षा हम्मा झाली कशी छोटी. पांढऱ्या शुभ्र बगळ्याला दिले होते रंग, पांढऱ्या शुभ्र बगळ्याला दिले होते रंग. रेघोट्यांनी भरून गेले जिराफाचे अंग. सूर्यबाप्पा पसरट, सूर्यबाप्पा पसरट आणि घर होतं गोल. गोड गोड सोनूचे बोबडे बोबडे बोल. काय करायचं सांगा, सोनू आहे लहान. काय करायचं सांगा, सोनू आहे लहान. म्हणूनच कसंही चित्र वाटतं त्याचं छान, म्हणूनच कसंही चित्र वाटतं त्याचं छान.